तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
सध्या सर्वत्र नगरपालिका निवडणुकी प्रचाराची रणधुमाळी ही शिगेला पोहोचली आहे. राज्यात अनेक ठिकाणी महायुती आणि बिघा आघाडीत बिघाडी झाली असून जळगाव जामोद नगरपालिकेत सुद्धा महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष स्वबळावर लढत आहे. दरम्यान सव्वीस नोव्हेंबर अर्थात संविधान दिनाचे औचित्य साधून आघाडीच्या उमेदवारांनी स्थानिक भीमनगर परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर संविधानाचे वाचन करून आजच्या प्रचाराला सुरुवात केली. यावेळी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या स्वातीताई वाकेकर, डॉक्टर संदीप वाकेकर, काँग्रेस शहराध्यक्ष अमर पाचपोर, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष समाधान दामधर, प्रवीण भोपळे यांच्यासह आघाडीतील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गजानन सूर्यवंशी आणि नगरसेवक पदाचे उमेदवार आणि पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव जामोद.
संविधान दिन सव्वीस नोव्हेंबरला आपण दरवर्षी हा संविधान दिवस साजरा करतो, कारण हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना दिलं आणि तेव्हापासून आपल्या सर्वांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार या संविधानानं दिला आहे. आपण या देशाचे नागरिक झालो, कारण त्याच्या पूर्वीचा काळ हा आपण पारतंत्र्यात जगलो आणि पारतंत्र्यामध्ये सर्वात त्या काळामध्ये जी जातीवर्ण व्यवस्था होती किंवा चातुर्वर्ण व्यवस्था होती त्याच्यामध्ये आपण सर्वजण शूद्राती शूद्रामध्ये होतो. म्हणजे कुठेतरी आपलं आर्थिक शोषण त्या काळामध्ये केलं गेलं, सामाजिक शोषण केलं गेलं आणि ते कुठेतरी तडा जाऊन आपल्याला त्या विषमतेला तडा देत ज्या अर्थानं आपल्याला या घटनेनं आपल्या मूलभूत अधिकार दिले आहेत, आपल्याला या देशाचा नागरिक होत असताना आपल्याला समतेचा अधिकार मिळाला, आपल्याला आरक्षणाचा मिळाला, शिक्षणाचा अधिकार मिळाला आणि महिलांना देखील स्वातंत्र्य मिळालेलं आहे. या सर्व व्यवस्थेमध्ये हे सर्व दिलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. पण आजही हे स्वातंत्र्य उपभोगत असताना आजही काही जातीवादी शक्ती आहेत की ते आपल्याला आपसापसात भांडण करत आहेत. आपल्या जाती व्यवस्थेमध्ये परत एकदा एका जातीविरुद्ध दुसरी जाती, एका धर्माविरुद्ध दुसरा धर्म अशी लढत लावून कुठेतरी आपला विकास खुंटवण्याचं काम करत आहे आणि आपण शिक्षणाकडे जाऊन प्रगतीकडे गेलो नाही पाहिजे. आजही आपण त्या चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये राहिलं पाहिजे. ही या मनुवादी विचारांचे लोकांचा त्या ठिकाणी पायंडा असल्यामुळे आम्ही सर्वजण त्या विचाराच्या विरोधात आहोत. आम्ही सर्वजण सर्व धर्म समभावाच्या विचाराचे आहोत आणि म्हणून आपल्या सर्वांना आम्ही अधिकचा वेळ न घेता आवाहन करण्यासाठी आलो आहे की आपण सर्वजण एक होत आपल्या भविष्याच्या पिढीचं जे भविष्य काळ आहे तो उज्ज्वल ठेवायसाठी आपण एकत्र आलं पाहिजे. हे जे काही भाजपचं जातीवादी विचार आपल्या सर्वांमध्ये पेरून त्यांनी आपल्या जाती जातीमध्ये धर्मामध्ये विषमता निर्माण केली. आजही अनेक लोक आपण पाहतो आहेत किंवा अनेक तरुण जे आहेत ते यांच्या आरक्षणामुळे त्या ठिकाणी त्यांनी जे काही कायदे आले किंवा त्या ठिकाणी उच्चवर्णीयांना त्या ठिकाणी कुठलंही आरक्षण त्यांनी दहा टक्के सरळ सरळ दिलं, त्यांनी कुठलाही संघर्ष केला नाही. आपण सर्वांनी इतका संघर्ष करून सुद्धा आपल्या मुलांना नोकरी भरतीमध्ये आजही लवकर नोकऱ्या मिळत नाही, कारण सरकारनं या नोकरीमधली आरक्षण काढण्याचा घाट त्या ठिकाणी लावलेला आहे. आणि म्हणून या लोकांना आपल्याला हद्दपार करत आपल्या जळगाव शहरामध्ये चांगलं सौहार्दतेचं वातावरण ठेवायचं आहे. जळगाव शहर एका चांगल्या विकासाकडे न्यायचं आहे आणि त्यासाठी आमचे गजानन सूर्यवंशी हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्याचबरोबरीनं मागील काळामध्ये श्रीकृष्णभाऊ केदार हे नगरसेवक म्हणून आपल्या भागात काम केलं आहे. पण आपण पाहिलं की पाच वर्षानंतर इलेक्शन दरवर्षी व्हायला पाहिजे, हे घटनेनं आपल्या सर्वांना त्या ठिकाणी अधिकार दिलेला मतदानाचा, पण यांनी मागच्या काळामध्ये जे काही त्या ठिकाणी आरक्षणाचा घोळ लावून ठेवला त्यामुळे नऊ वर्ष झाली इलेक्शन झालंच नाही. म्हणून कुठेतरी या यांना पुढच्या काळामध्ये संविधान बदलून आपला जो अधिकार आहे मतदानाचा तोही बदलायची यांची मानसिकता आहे. म्हणून आपल्या विचाराचे लोक त्या सभागृहात असले पाहिजे, जे तुमच्यासाठी भांडू शकतील. तुमच्या घरकुलाचा प्रश्न असेल, तुमच्या भागातील सार्वजनिक आरोग्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, या सर्वांसाठी आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांची पिढी चांगल्या हातामध्ये घेण्याचा देखील प्रश्न आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की उमेदवार उमेदवार आहे त्यांनी त्यांच्या निशाणीसमोरील दोन तारखेला बटन दाबून यांना विजयाची संधी द्यावी आणि तुमच्या हक्काचा माणूस तुम्ही निवडून दिल्यानंतर तो तुमच्यासाठी सतत झटत राहील, हा माझा तुमच्या सर्वांना शब्द आहे. धन्यवाद.